नमस्कार. आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपला प्रकरण चाललेलं आहे सतरावं, चाणक को औंग. दोहे आपण घेणार आहोत सोळा ते अठरा. भाग आपला चाललेला आहे एकशे सत्तेचाळीसावा. प्रथम आपण सोळावा दोहा ऐकणार आहोत.
तारा मंडल बैसी करे, चंद बडाई खाए. उदय भया जब सूर का, स्यूं तारा छिप जाए. तारा मंडल बैसी करे, चंद बडाई खाए. उदय भया जब सूर का, स्यूं तारा छिप जाए.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. आकाशात अनेक ताऱ्यांचा समूहात बसलेला चंद्र आपली बढाई मारत असतो, पण जेव्हा सूर्याचा उदय होतो तेव्हा सर्व तारांगणासह तो लपून बसतो. इथे एक संस्कृत सुभाषित आहे,
खद्योतो द्योतते तावत् यावन्नोदयते शशी. उदिते तु सहस्रांशौ क्व खद्योतः क्व च चंद्रमाः.
म्हणजे जोपर्यंत चंद्राचा उदय झालेला नसतो तोवरच काजवा आपली चमक दाखवतो, पण एकदा का सूर्य उगवला की तो काजवा तरी कुठे प्रकाशतो किंवा चंद्र तरी कुठे प्रकाशतो? म्हणजे दोन्हींचेही प्रकाश सूर्याच्या प्रकाशात लोप पावतात. आणि हीच उपमा कबीर इथे वापरतायत. सामान्य लोक अल्प ज्ञान असणाऱ्या लोकांच्या पुढे आपल्या ज्ञानाची बढाई मारतात, परंतु सुविद्य लोकांच्या पुढ्यात मात्र ते लज्जितच होतात. जर त्यांच्या ठिकाणी ज्ञानाचा उदय झाला तर अज्ञान त्यांचं चंद्रासारखं नाहीसं होऊन जाईल. आता आपण ऐकूयात याच दोह्यावरची मराठी साखी.
तारा मंडली राहुनी, चंद्र बढाई मारे. उदया येता सूर्य जव, स्वतः लपूनी जाए. तारा मंडली राहुनी, चंद्र बढाई मारे. उदया येता सूर्य जव, स्वतः लपूनी राही.
पुढचा दोहा ऐकूयात, सतरावा.
देखन के सबको भले जिसे सीत के कोट, रवि के उदय नदी सही बंधे न जल की पोट. देखन के सबको भले जिसे सीत के कोट, रवि के उदय नदी सही बंधे न जल के मोट.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. सीत के कोट म्हणजे बर्फाचा किल्ला. दोह्याचा अर्थ ऐकूयात. ज्याप्रमाणे थंडीच्या दिवसात बर्फाचे किल्ले पाहायला छान दिसतात, परंतु सूर्य उगवल्यावर ते दिसत नाहीत किंवा पाण्याची साठवण सुद्धा ते करू शकत नाहीत. कबीर बाह्यावडंबरी पंडितांची तुलना बर्फाच्या किल्ल्याशी करतायत. थंडीच्या दिवसात पर्वत बर्फाने आच्छादलेला असतो. हे निसर्गाचं सौंदर्य चित्तवेधक असतं. पण सूर्य उगवला की ते बर्फ वितळायला लागतं आणि मग ते दिसत तर नाहीतच, पण पाणीसुद्धा साठवून ठेवू शकत नाही. सर्व पाणीसुद्धा वाहून जातं. त्याचप्रमाणे चांगल्या बाह्य वेशभूषेने युक्त पंडितसुद्धा सर्वांना चांगलेच वाटतात, परंतु ज्ञानी मनुष्यासमोर त्यांचं ते पांडित्य फिक्कं पडतं. त्यांच्यासमोर ते आपलं पांडित्य दाखवू शकतच नाहीत. आता आपण मराठी झाकी ऐकूयात.
हिमपर्वत दिसण्यास चांगला वेधी सकल चित्त, सूर्य उगवता वितळून जाई पांडित्य जाई वहात. हिमपर्वत दिसण्यास चांगला वेधी सकल चित्त, सूर्य उगवता वितळून जातसे पांडित्य ते वहात.
पुढचा दोहा ऐकूयात, अठरावा.
तीरथ करी करी जगमुवा डोंघये पाणी न्हाई, राम हे राम जपतडा काल घसीट्या जाई. तीरथ करी करी जगमुवा डोंघये पाणी न्हाई, राम हे राम जपतडा काल घसीट्या जाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. या जगातले लोक तीर्थक्षेत्री जातात आणि तिथे खोल पाण्यात स्नानही करतात. ते राम राम जपतही असतात, पण काल त्यांना ओढत घेऊन जातो. तीर्थक्षेत्री स्नान करणं ही मोठी पुण्याईची गोष्ट समजली जाते. त्यामुळे अनेक पुराणांमधून तीर्थ महिमा गायलेला आहे. तीर्थस्नानाने पाप नाहीशी होतात अशीही एक श्रद्धा आहे. मग लोकांच्या झुंडीच्या झुंडी तीर्थक्षेत्री रवाना होतात, पण तिथल्या कंबरभर पाण्यात स्नान करताना रामनाम जपत असताना एखाद्याला मृत्यूही येतो. मग यमाचे दूत त्याला त्या क्षेत्रातूनच म्हणजे तीर्थक्षेत्रातूनच फरफटत नेतात. तीर्थस्नानाचं फळ कुणाला मिळतं?
यस्य पादौ च हस्तौ च मनश्चैव सुसंयतं विद्या तपश्च तीर्थं च सतीर्थफलमश्नुते.
जसे हात, पाय, मन, विद्या, तपश्चर्या आणि ज्ञान हे सुनियंत्रित आहेत त्यांना तीर्थाचं फळ मिळतं. थोडक्यात म्हणजे इंद्रिय संयम ज्यांनी प्राप्त केला आहे त्यालाच तीर्थयात्रेचं फळ प्राप्त होतं. इकडे पापकर्म करायची आणि तिकडे तिकडे तीर्थस्नान करून तीर्थयात्रेचं फळ मिळत नाही. म्हणून कबीर सांगतात की केवळ कंबरभर पाण्यात उभं राहून मुखाने रामनाम जप करून मोक्षप्राप्ती होत नाही. मुखाने रामनाम म्हणत असताना यमदूत ओढून घेऊन जातात, कारण ते रामनाम मनापासून उच्चारलेलं नसतं. रामाच्या भेटीची तेवढी तीव्रता वाटली पाहिजे. आता आपण यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण पूर्ण करूयात.
तीर्थ स्नान करता करता जग मेले पाण्याने, राम नाम जपत ही असता उचलले काळाने. तीर्थ स्नान करता करता जग मेले पाण्याने, राम नाम जपत ही असता उचलले काळाने.